वाळूची अवैध वाहतूक करणारे 2 टिप्पर शेळगाव आटोळ शिवारात पकडले. बुलढाणा एसडीओ शरद पाटील यांची कारवाई. बुलढाणा जिल्ह्यातून वाहून जाणारी खडकपूर्णा नदीतून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळूची तस्करी सुरू आहे. त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत असून याचा परिणाम सामान्य जनतेला भोगावे लागत आहे. वाळू तस्करी थांबवावी म्हणून जिल्हा प्रशासनातर्फे नियमित कारवाया सुरू आहे. बुलढाणा उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांनी विशेष मोहीम राबवून स्वतः आपल्या पथकासह चिखली तालुक्यातील शेळगाव आटोळ शिवारात अवैधरित्या रेतीची वाहतूक करणारे 2 टिप्पर शनिवारी सकाळी 7 वाजता पकडले आहे. त्यामुळे वाळू माफियामध्ये खळबळ उडाली. बुलढाणा जिल्ह्यात मागील 2 वर्षापासून एकाही वाळू घाटाचा अधिकृत लिलाव झालेला नाही. तरीही बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा आणि पूर्णा या 2 प्रमुख नद्यातून लाखो ब्रास वाळूचा अवैधरित्या उत्खनन करण्यात आलेला आहे. हा अवैध उत्खनन थांबवावा म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी सर्व उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार यांना कारवाया करण्याचे निर्देश दिलेले आहे. त्यानुसार काल शनिवारी बुलढाणा उपविभागीय अधिकारी शरद पाटील एक पथक घेऊन चिखली तालुक्यात गस्तीवर असताना त्यांनी शेळगाव आटोळ शिवारात 2 टिप्पर पकडले. चालकांना रॉयल्टीबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली.
प्रथमदर्शी हे सिद्ध झाले की शासनाचा महसूल चोरून वाळूची अवैध वाहतूक
त्यामुळे केली जात आहे. दोन्ही टिप्पर पकडून चिखली पोलीस ठाण्यात लावले असून या टिप्पर मालकाविरुद्ध दंडात्मक कारवाई प्रस्तावित असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांनी आज 8 जून रोजी सायंकाळी 5 वाजता दिली आहे.